सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पीएम किसान सन्मान योजनेच्या हप्ता वाटपाला सुरुवात केली आहे. निधी वितरणात सुरुवात झाली असून हा हप्ता महत्त्वाच्या चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांची लाभार्थी यादी प्रसिद्ध झाली असून त्या जिल्ह्यांचे यादीमध्ये नाव असणाऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या हप्त्याचा लाभ मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम तोंडावर असताना खते आणि बियांचा खर्चासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज असते. हीच गरज ओळखून केंद्र सरकारने डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्यास सुरुवात केली. परंतु पीएम किसान योजनेचा हा हप्ता फक्त चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी बटन दाबून देशभरातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी वितरित केला. यामध्ये महाराष्ट्राचा सर्वात मोठा वाटा आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांचे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं रजिस्ट्रेशन झालं आहे, त्यांना दुहेरी लाभ देखील मिळत आहे. पण यावेळी प्रशासनाने कडक फिल्टर लावले, ज्यामुळे केवळ पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये हे पैसे वितरणात सुरुवात झाली आहे. त्यामुळे आपण जाणून घेणार आहोत कोणत्या चार अटींची तरतूद करण्यात आली आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप पार पडत आहेत. मित्रांनो, पीएम किसानच्या पोर्टलवरती देखील पात्र जिल्ह्यांची यादीही जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळत आहे. मोदी सरकारने पीएम किसान योजनेच्या सन्मान निधीसाठी आता पारदर्शक प्रणालीचा वापर केलाय. डिजिटल पद्धतीनेच अवलंब करून कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी सरकारने ई-केवायसी प्रोसेस करण्याचे देखील शेतकऱ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे याच सरकारने आता डेटा पडताळणीचं काम सुरू केलंय. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माहितीची तपासणी पार पडल्यानंतर 12 जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप सुरू करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. कारण ज्या जिल्ह्यांमध्ये पैसा वाटप सुरू झालाय त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत पैशाचा लाभ तर मिळतच आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील लवकरात लवकर वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. तुमच्या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे जमा झाले आहेत का हे एकदा चेक करून घ्या. नरेंद्र मोदी साहेबांनी डीबीटीचं बटन दाबल्यामुळे हप्ता वाटपाला सुरुवात झाली आहे, परंतु 12 महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वर्ग होऊ शकतो. केंद्र सरकारकडून पीएम किसान सन्मान निधीचा वेतनाची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू करण्यात आलेली आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी करोडो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वाटप करत असताना चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पैसे वितरित करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुमचा खाता सरकारी बँकेमध्ये असेल किंवा खाजगी बँकेमध्ये असेल तरी देखील तुम्हाला हप्त्याचा लाभ हा रात्रीपर्यंत मिळू शकतो. कारण हप्ता वाटपाला सकाळी सुरुवात झाली आहे, पैसे जमा होत आहेत, परंतु पीएम किसान सन्मान निधीचा वितरण होत असताना हे पैसे केंद्र सरकारकडून समाप्त होत असतात. त्यामुळे सरकारी आणि खाजगी बँकांमध्ये हे पैसे जमा होत असताना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वितरित होत असताना बँकेच्या अधिकाऱ्यांना विशेष गोष्टीची तरतूद करावी लागते.
त्यामुळे चार अटींची तरतूद करण्यात आली होती. चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. पण डीबीटीद्वारे हे पैसे थेट बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. ज्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांचे डेटा व्हेरिफिकेशन सर्वात आधी पूर्ण झालं होतं, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील आला आहे. स्वतः समितीमार्फत शेतकऱ्यांची ऑनलाईन तपासणीही पार पडली आहे. सरकारने यावेळी कोणतीही ऑफलाईन पद्धत वापरली नाही, परंतु जी ई-केवायसी प्रोसेस तुम्ही कंप्लीट केली होती त्यानुसारच ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागणार नाही. फक्त या चार अटींची तरतूद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे तुमच्याकडे एखादं कागदपत्र कमी जरी असेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी हा व्यतिरिक्त होत आहे. हा सामान्य विक्रीत होत असताना 12 महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा पार पडला. त्यामुळे आपण 12 जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. पण सर्वात आधी आपण हे जाणून घेऊया की कोणत्या अटीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वाटप पार पडत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकारने डिजिटल प्रक्रियेला सर्वात जास्त महत्त्व दिलं. कोणत्याही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांचा हप्ता अडून राहू नये, त्यामुळे सर्वात पहिल्यांदा सरकारने ई-केवायसी प्रोसेसवरती भर दिला होता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ई-केवायसी पोर्टलवरती जाऊन तुमची ई-केवायसी प्रोसेस कंप्लीट केली असेल, तुमची ई-केवायसी पोर्टलवरती केवायसी अपडेट असेल, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी कोणतीही तांत्रिक अडचण निर्माण होणार नाही आणि तुम्हाला पूर्ण पैशाचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी लँड सीडिंग देखील महत्त्वाचं ठरलं. तुमच्या सातबाराचा डेटा हा पीएम किसानच्या पोर्टलवरती लिंक असत गरजेचे आहे. जर तुमच्या स्टेटसमध्ये लँड सीडिंग नो दिसत असेल तर तातडीने तुमचं स्टेटस करून घ्या, कारण लँड सीडिंग देखील महत्त्वाचं ठरवण्यात आले. त्याचबरोबर तुमचे जे बँका खातं आहे ते आधार कार्डशी जोडलेलं असणं महत्त्वाचं आहे, कारण डीबीटी मार्फत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असताना आधार लिंकिंग असणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती ही सरकारी नोकरीमध्ये नसावी, ही महत्त्वाची अट सर्व ठिकाणी लावण्यात आली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरण सुरू झाले. त्याचबरोबर इन्कम टॅक्स भरणारी व्यक्ती देखील नसावेत, ही देखील महत्त्वाची अट आहे. या चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. जर तुम्ही या चार अटींमध्ये पात्र ठरला असाल तर तुम्हाला येत्या 48 तासांमध्ये कधीही पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. पीएम किसान योजनेच्या सन्मान निधीचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये हक्का वाटप पार पडत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला. जवळपास 50% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी विक्रीत झाला. जर तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता विक्रीत झाला नसेल तर पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. सध्या 12 जिल्ह्यांचं डेटा व्हेरिफिकेशन पूर्ण झाले, त्यामुळे त्याच जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप सुरू झाले. तर आपण पाहूया कोणत्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला.
अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित झाला आहे. चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा लाभ मिळाला. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता मिळाला. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत पैसे जमा झाल्याचा मेसेज आला. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील पीएम किसान योजनेचा हप्ता वाटप पार पडले. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ई-केवायसी प्रोसेस पूर्ण केली होती, त्यांनाच आधार लिंकिंग झाल्यामुळे पैशाचा लाभ त्वरित मिळाला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी डीबीटीचं बटन दाबल्याबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी मिळाला. नांदेड जिल्ह्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा लाभ मिळालाय. चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपये खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज आलाय. चार अटींमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना 2000 रुपये खात्यावर जमा झाले आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांची यादी ही जाहीर झाली होती आणि त्याच जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप पार पडलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य दिलं. रब्बी हंगामासाठी खते, बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज होती आणि याचवेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाल्यामुळे शेतकरी खुश झाले आहेत. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये निधी वितरित झाला असून पहिला टप्पा पार पडला. सन्मान निधी अंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रगतीसाठी अधिक मदत मिळत आहे. आर्थिक सहाय्य मिळत असल्यामुळे शेतकरी आनंदित आहेत. केंद्र सरकारकडून अधिकृतपणे ही प्रक्रिया सुरू झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा झाले आहेत. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित झाला आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.